नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत बीटपासून पुरी कशी बनवायची. तर चला, एक बीट मी स्वच्छ धुवून त्याची साल काढून ते खिसून घेतलेले आहे. छान असे खिसून घेऊन नंतर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते टाकून आपण जी बीट पुरी बनवणार आहोत ती दह्यासोबत लोणच्यासोबत खूप छान
त्यामध्ये 4 मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत,
4 ते 5 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि खिसलेला 1 इंच आल्याचा तुकडा टाकून थोडे पाणी टाकून छान असे बारीक करून घेतले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद, 1 चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे बेसन पीठ टाकून त्यामध्ये थोडं ओवा हातावर चोळून टाकून त्यामध्ये 2 वाट्या गव्हाचे पीठ टाकून छान असे मिक्स करून घेऊया आणि घट्टसर गोळा बनवून घेऊया. बघा, आपण एक गोळा घट्टसर बनवून घेतलेला आहे. त्याला थोडे तेल लावून ते 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवलेले आहे. त्यानंतर छोटे छोटे गोळे करून आपण पुरी लाटून घेणार आहोत. तर बघा, एवढ्या आकाराचे गोळे करून जाडसर आपण पुरी लाटून घेणार आहोत. थोडी जाड पुरी लाटली तरच छान अशा पुऱ्या फुगतात. तोपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल छान असे गरम झाले की त्यामध्ये आपण पुऱ्या टाकून घेणार आहोत. पहिल्यांदा तेल तापले आहे की नाही हे पाहण्यासाठी छोटासा गोळा टाकून घेतला. नंतर पुरी टाकून पुरीला पुन्हा पुन्हा हलवून घेतले की पुरी छान अशी टम फुगते. तर पाहू शकता आपली पुरी झालेली आहे, कशी टम फुगलेली आहे आणि त्याला कलरही किती छान आलेला आहे. थोडासा गोल्डन कलर आला की आपण ती पुरी काढून घेणार आहोत. तर बघा किती छान अशी पुरी फुगलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा रेसिपी आवडली आहे की नाही. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.